नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. कालपासून आपण पाहत होतो की चिरागनगरमध्ये जी घटना घडलेली की आदिवासी समाजाचं आहे ते SRAच्या प्रोजेक्टच्या नावाने घर तोडलं जात होतं आणि त्यामुळे ज्या चिरागनगरचे आदिवासी लोक त्यांच्यावर अन्याय झाला, त्याच्या पार्श्वभूमीवर आज संपूर्ण हे जे आदिवासी समाज आहे ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथे संपूर्ण आदिवासी समाजाचा आहे जो एल्गार आहे. तर आपल्यासोबत ह्या त्या जे कॉस्ट्यूममध्ये आहेत, आदिवासी कॉस्ट्यूममध्ये आलेले आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आज सगळे आदिवासी रस्त्यावर आलेले आहेत, काय वाटतंय?
सर्वप्रथम सर्वांना मला माझा मानाचा जोहार. मी आमच्या आदिवासींची जागा इकडनं पूर्णपणे गेलेली आहे, त्यासाठी इथे आलेलो आहे. त्यांना सहाय्य पूर्णपणे प्रतिसाद देण्यासाठी मी इथे आलेलो आहे. माझे आदिवासी बांधव सर्व उघड्यावर पडायला लागलेले आहेत, यासाठी त्यांना मी एकजुटीने मदत करण्यासाठी माझ्या ताकदीने माझे पूर्ण मित्र बांधव सर्व भाऊ वगैरे सर्व ह्यासाठी आलेले आहेत. आज छोटासा गाव आला आहे, पूर्ण जगामध्ये माहिती पडलं पाहिजे आदिवासी पूर्ण राज्यामध्ये आहेत, जिल्ह्यामध्ये आहेत आणि जगामध्ये आहेत. सर्व एकत्र आली तर ही आमची छोटी मोठी कामं लवकर होतील. हाच माझा संदेश आहे का तुम्ही एकजुटीने राहा बस.
दादा, प्रत्येक वेळा आदिवासींच्या जमिनी का बळी पडतात? काय सरकारने टेकन फॉर ग्रँटेड घेतले का आदिवासींना?
आता सरकार पूर्ण बिल्डर लॉबी झालेला आहे. बिल्डरना सगळे सरकार मदत करत आहे. आदिवासी बांधवांना उघडं कसं पाडायचं तेच सरकार चालू आहे. जिकडे बघितलं तिकडे सरकार आदिवासी बांधवच रस्त्यावर उतरत आहे. हे कशासाठी शासन आता त्यापरीने पूर्णपणे मदत सहकार्यसुद्धा करत नाही आदिवासींना, एवढंच सांगू इच्छितो.
जर आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढचं पाऊल काय असणार आहे आदिवासी समाजाचं?
पूर्ण देशाचे सर्व आदिवासी एकजूट होणार आणि तीव्र आंदोलन होणार आहे या संदर्भात.
ज्याप्रमाणे आपण पाहतो की कालच्या ज्या घटनेमुळे संपूर्ण जो आदिवासी आहे ते जागे झालेले आहेत आणि त्याच्यामुळे आज संपूर्ण शेकडोच्या संख्येने जो आदिवासी मोर्चा आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयास थेट जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि जेणेकरून यांच्या संपूर्ण मागण्या आहेत ते मान्य व्हाव्यात. प्रत्येक वेळी आदिवासी समाजाला आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतं, भव्य प्रदर्शन करावं लागतं, त्याच्यानंतर कुठे यांच्या ज्या मागण्या आहेत ते मान्य करून मिळतात. त्यामुळे अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्यासोबत जुळून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, Thane.